शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूल माधवनगर दहावीचा निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के. शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूल माधवनगर दहावीचा निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के लागला असून शाळेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी यशस्वी श्रीकांत पाटील हिला चौऱ्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक विवेक मदन सागर अठ्ठ्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक कुमारी श्रेया बसलिंग पाटील सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के असे क्रमांक मिळून संपादन केले. शाळेचे मुख्याध्यापिका वर्षा वाशीकर म्हणाल्या, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संवाद व साथ प्रतिसाद यामुळे सर्वोत्तम कामगिरी होत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याबरोबरच व्यक्तिमत्व विकास प्रोत्साहन, वैयक्तिक मार्गदर्शन गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याबरोबरच व्यक्तिमत्व विकास प्रोत्साहन, वैयक्तिक मार्गदर्शनास पूरक काही गोष्टी उपलब्ध करून दिल्या. शैक्षणिक ज्ञानासोबत जीवनाचे मूल्य शिकवण्यात येतात. विविध क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी आपला ठसा उमटवला आहे. विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाळेच्या वर्गशिक्षिका विद्या माळी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच पूर्वा कुलकर्णी, उघडे सर, वर्षा मॅडम, सर्व शिक्षक व मुख्याध्यापिका यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच भविष्यात लागणारे मार्गदर्शन सहकार्य केलं जाईल. प्रतिनिधी राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.